महायुतीचा नारा कसा घरोघरी गाजला, खोटा नरेटिव्ह नाही चालला. विरोधक बघा कसा गप्पगार झाला, जनतेने लुटारूंचा बाजार उठवला. महायुतीचा नारा कसा घरोघरी गाजला, खोटा नरेटिव्ह नाही चालला. विरोधक बघा कसा गप्पगार झाला, जनतेने लुटारूंचा बाजार उठवला, जनतेने लुटारूंचा बाजार उठवला.
आला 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 देवा भाऊ पुन्हा आला, आला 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 देवा भाऊ पुन्हा आला.
105 घरी बसवले म्हणत केला माज, 105 घरी बसवले म्हणत केला माज. 2.5 वर्षात भकास आघाडीने केला नंगा नाच, 2.5 वर्षात भकास आघाडीने केला नंगा नाच. आपापसातच भांडण करून राहिले ते दंग, आपापसातच भांडण करून राहिले ते दंग. देवा एकनाथ अजितदादांच्या जनता आली संग, देवा एकनाथ अजितदादांच्या जनता आली संग. लाडक्या बहिणींनी बघा गुलाल उधळला.
आला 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 देवा भाऊ पुन्हा आला, आला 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 देवा भाऊ पुन्हा आला.
शांत संयमी सुसंस्कारी भाऊंचे नेतृत्व, शांत संयमी सुसंस्कारी भाऊंचे नेतृत्व, आभाळा एवढे देवा भाऊंचे कर्तृत्व, आभाळा एवढे देवा भाऊंचे कर्तृत्व. देवा भाऊंना हरवण्यासाठी केले खूप कांड, देवा भाऊंना हरवण्यासाठी केले खूप कांड, देवा भाऊंनी उघडे पाडले सगळ्यांचे कुभांड, देवा भाऊंनी उघडे पाडले सगळ्यांचे कुभांड. स्वाभिमानाने राज्यात भगवा फडकला.
आला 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 देवा भाऊ पुन्हा आला, आला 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 देवा भाऊ पुन्हा आला.
महायुतीचा नारा कसा घरोघरी गाजला, खोटा नरेटिव्ह नाही चालला, विरोधक बघा कसा गप्पगार झाला, जनतेने लुटारूंचा बाजार उठवला, जनतेने लुटारूंचा बाजार उठवला.
आला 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 देवा भाऊ पुन्हा आला, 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 आला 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 देवा भाऊ पुन्हा आला.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
प्रभू श्री रामांच्या भजनाचा जो व्हिडिओ तुम्ही नुकताच बघितला ते प्रभू श्री रामांचं मूळ आणि पवित्र राम भजन आहे, जे लक्ष्मणाचार्यांनी रचलं आहे. प्रपंच परिवाराच्या हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलवर हे मूळ पवित्र पूर्ण राम भजन सादर करण्यात आलेलं आहे. त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करा आणि प्रभू श्री रामांचं हे मूळ पवित्र पूर्ण राम भजनच गा आणि आपल्या लहान मुलांना देखील हेच भजन म्हणायला शिकवा. ईश्वर अल्लाह तेरो नाम असं का म्हणायचं? सुंदर विग्रह मेघश्याम गंगा तुलसी शालिग्राम आपण म्हणू शकतो. तेव्हा प्रभू श्री रामांचं मूळ आणि पवित्र असं राम भजनच गा आणि आपल्या मित्रपरिचितांना देखील हेच पवित्र मूळ राम भजन गायला सांगा. व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करा आणि प्रभू श्री रामांच्या मूळ पवित्र पूर्ण राम भजनाचा व्हिडिओ आपल्या मित्रपरिचितांमध्ये सुद्धा शेअर करा. devendra fadanvis यांनी तिसऱ्यांदा पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे. त्याबद्दल भारतीय जनता पक्ष, अजितदादा पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना शिंदे गटाचे जे समर्थक आहेत, जे मतदार आहेत, जे पाठीराखे आहेत, त्या सर्वांचं मनापासून अभिनंदन आणि आभार. लोकसभा निवडणुकीनंतर महाभकास आघाडीला असं वाटत होतं की विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा आपण असंच घवघवीत यश प्राप्त करू, मात्र असं झालं नाही. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतरच एकनाथजी, अजितदादा आणि devendra fadanvis यांच्या लक्षात आलेलं होतं की आपण कुठे कमी पडतोय आणि मग त्याच गोष्टींवर भर देत या तिघांनी मोर्चे बांधणी सुरू केली. ही मोर्चे बांधणी करत असताना महाराष्ट्र राज्याचा विकास खुंटला जाणार नाही, थांबणार नाही, आपली कामं खोळंबणार नाहीत याकडे सुद्धा त्यांनी लक्ष दिलं. राजकारणा इतकंच त्यांनी समाजकारण सुद्धा सुरूच ठेवलं. वेगवेगळ्या योजना आणल्या. या योजनांचा थेट लाभ महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींसह लाडक्या भावांना देखील झाला. शेतकऱ्यांसाठी आणलेल्या योजना असो किंवा लाडकी बहीण सारखी योजना असो, या सगळ्यांचा सकारात्मक परिणाम झाला. लाडक्या बहिणींनी भरभरून मतदान करून आपल्या या तीनही लाडक्या भावांना पुन्हा एकदा सत्तेमध्ये बसवलं. विरोधक आता असं म्हणत आहेत की इतकं पाशवी बहुमत तुम्हाला मिळालेलं आहे तर सुडबुद्धीने आमच्यासोबत वागू नका, आमच्या जुन्या फाईल्स बाहेर काढू नका, आमचे जुने घोटाळे बाहेर काढू नका आणि आम्हाला तुरुंगामध्ये पाठवू नका. मात्र devendra fadanvis, एकनाथजी शिंदे आणि अजितदादा पवार यांच्याकडे आमची एक विनंती आहे, सुडबुद्धी नव्हे मात्र कार्यबुद्धीने तरी तुम्ही थोडंसं काम करावं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे devendra fadanvis यांनी सद्गुण विकृती थोडीशी सोडावी, कारण त्यांच्या मातोश्रींवर देखील घाणेरड्या शब्दांमध्ये शरद पवारांच्या बाहुल्याने टीका केली. devendra fadanvis यांच्या शरीरयष्टीपासून, त्यांच्या पत्नीपासून, त्यांच्या मुलीपर्यंत सगळ्यांवरच अत्यंत असभ्यपणे टीका करण्यात आली, ज्याकडे फडणवीसांनी दुर्लक्ष केलं. खरं तर राज्याचं गृहमंत्रीपद त्यांच्या हातात होतं, त्यांना वाटलं असतं तर एकेकाला सुतासारखं ते सरळ करू शकले असते. मात्र सुडबुद्धीने वागणारा हा माणूस नाही, अत्यंत संयमी आणि शांत आहे हे त्यांनी आपल्या कारभारातून दाखवून दिलेलं आहे. मात्र इथून पुढे महाराष्ट्राच्या तमाम जनतेची या तिघांकडे देखील एक आग्रही मागणी अशी आहे की इतकीही सद्गुण विकृती बाळगू नका की महाराष्ट्रामधील गुन्हेगार मोकाटपणे फिरतील. लवकरच महायुतीचा कारभार चालू होणार आहे आणि महायुती झपाट्याने महाराष्ट्राचा विकास करेल याची सर्वांना खात्री आहे. महायुतीची जबाबदारी देखील खूप वाढलेली आहे आणि ही वाढलेली जबाबदारी देखील एकनाथजी शिंदे, अजितदादा पवार आणि मुख्यमंत्री devendra fadanvis नेटाने पूर्ण करतील अशी महाराष्ट्रातल्या जनतेला खात्री आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील तमाम विरोधकांना आम्हाला एक सांगायचं आहे की
तुम्ही गेले 10-12 दिवस खूपच अस्वस्थ होतात, बेचैन होतात, तुमची खूप घालमेल सुरू होती की शपथविधी कधी होणार, कधी होणार, कधी होणार. चला घ्या, झाला शपथविधी झालेला आहे. आता आपण केलेले घोटाळे कसे लपवायचे याचा विचार तुम्ही करायला मोकळे आहात, कारण devendra fadanvis मुख्यमंत्री आहेत आणि गृह मंत्रालय सुद्धा त्यांच्याकडेच आहे. त्यामुळे आता ईडी आणि सीबीआयचा फेरा जर मागे लागला तर devendra fadanvis सुडबुद्धीने वागतायत असा परत एक खोटा आरोप आणि खोटा नेरेटिव्ह चालवण्यासाठी सज्ज व्हा. बाकी महायुतीचं मनापासून खरंच अभिनंदन. महायुतीला मतदान करणाऱ्या महाराष्ट्रातील तमाम जनतेचं मनापासून कौतुक, आभार, अभिनंदन. प्रपंच परिवारातर्फे आपण जी अयोध्या यात्रा रामलल्ला दर्शन घडवणार आहोत ते प्रपंच परिवारातील 51 हिंदू कुटुंबांना, यासाठी आपल्याला नियोजन आयोजन करायचं आहे. त्यासोबतच प्रपंच परिवारातील तमाम रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी जे व्यापार करतात, व्यवसाय करतात, त्यांच्या व्यापार व्यवसायामध्ये वृद्धी कशी होईल, ज्यांना पार्ट टाइम जॉब करून अर्थार्जन करायचं आहे अशांसाठी आपण काही नव्या योजना आणि उपक्रम राबवणार आहोत, ज्या संदर्भात आपण थेट संवाद एकमेकांशी साधणार आहोत. हा थेट संवाद एकमेकांशी साधायचा असेल तर आपल्याला लाईव्ह चॅट्स करावे लागतील, आपल्याला काही गुगल मीट्स कराव्या लागतील आणि थेट संवाद करावा लागेल. हे करण्यासाठी तुम्हाला प्रपंच परिवाराच्या MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप घ्यावी लागेल. सन्मान शुल्क खूप कमी आहे, केवळ 89 रुपये, तेवढे फक्त भरा आणि थेट संवाद साधत प्रपंच परिवाराला पुढे नेण्यासाठी सहकार्य करा, मदत करा. हिंदू प्रपंच आणि MAHA PRAPANCH या प्रपंच परिवाराच्या यूट्यूब चॅनल्सला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे सर्व व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. devendra fadanvis यांच्या स्वागताचं हे गीत कसं वाटलं कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.